जेवणाच्या ताटात काहीतरी स्वीट म्हटलं की आपल्याला खीर आठवते, त्यामध्ये आज आपण शेवयाची खीर बनवणार आहोत. ही शेवयाची खीर अगदी घट्टसर क्रीमी अशी बनवलेली आहे. त्याचबरोबर या शेवयाच्या खीरीमध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आपण यामध्ये ॲड करणार आहोत, जेणेकरून ही शेवयाची खीर छान अशी लागते. या शेवयाच्या खीरीचा तुम्ही रंग पाहू शकता, स्ट्रक्चर पाहू शकता, अगदी परफेक्ट असा आलेला आहे. त्यामुळे वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, रोजचा आहार या फूड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण शेवयाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला शेवई भाजून घेणार आहोत. या ठिकाणी बारीक शेवई मी वापरलेली आहे. त्यासाठी कढईमध्ये मी साजूक तूप टाकलेलं आहे आणि तुपामध्ये ही शेवई छान अशी लालसर रंगावर भाजून घेणार आहोत, जेणेकरून खीर ही चवीला आणखीन छान लागते. त्यामुळे शेवई भाजताना एकसारख्या रंगावर छान अशी आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायची आहे. शेवई भाजताना गॅसचा फ्लेम हा मध्यम ठेवायचा आहे. मध्यम आचेवर एकसारखी हलवत पाच ते सात मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित अशी भाजून तयार होते. ही शेवई भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे एकसारखं हलवायचं आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला छान अशी ही शेवई भाजून घ्यायची आहे. शेवई भाजून झाली आहे, आपण ते एका डिशमध्ये काढलेली आहे. आता कढईमध्ये खूप सारं साजूक तूप टाकलेलं आहे, त्यामध्ये आपण खोबऱ्याचा किस टाकणार आहोत. त्यानंतर आपण बदाम टाकलेले आहे, ड्रायफ्रूट्स म्हणते. त्यानंतर आपण यामध्ये काजू देखील ॲड करणार आहोत. आता आपण हे बदाम आणि काजू तुपामध्ये छान असे तळून घेणार आहोत. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर मी अर्धा लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. गरम दूध यामध्ये टाकलं की पटकन शेवई शिजते, त्यासाठी दूध गरम करत आहोत. हे पहा, दोन ते तीन मिनिटांमध्ये छान असे कुरकुरीत आपले काजू बदाम तळून झालेले आहे. छान असे क्रंची आपण तळून घेतलेले आहे, जेणेकरून ती खीर खाताना दाताखाली येतात तेव्हा खीर आणखीनच चवीला छान लागते. आता यामध्ये आपण गरम करून घेतलेलं अर्धा लिटर दूध टाकणार आहोत. या ठिकाणी जर तुमच्याकडे दूध जर थोडंसं कमी असेल तर तुम्ही या ठिकाणी काजू बदामची पावडर करून जरी त्यामध्ये टाकली तरीही तुमची खीर जास्त घट्टसर होते. आता यामध्ये खिरीला छान असा रंग यावा यासाठी केशर टाकणार आहोत. साधारणतः सात ते आठ काड्या मी केशरच्या टाकलेल्या आहेत, त्यामुळे आपल्या खिरीला छान असा रंग येतो. त्याचबरोबर भाजून घेतलेली ही शेवई यामध्ये आपण ॲड करणार आहोत. आता दूध मी अगोदरच गरम करून घेतलेलं होतं, त्यामुळे लगेच शेवई टाकलेली आहे. तुमचं जर दूध थंड असेल तर तुम्हाला दुधाला उकळी येऊन द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये शेवई ॲड करायची आहे.
आता मध्यम गॅसवर ही शेवई आपण छान अशी शिजवून घेणार आहोत. यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, पाव चमचा मीठ टाकलेलं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला आपण थोडंसं मीठ टाकलं की त्याची लज्जत आणखीनच वाढते, त्यामुळे आपण अगदी पाव चमचा एवढं या ठिकाणी मीठ वापरलेलं आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी खारीक टाकणार आहोत. हे खारीकमुळे आपल्या या खिरीला आणखीनच चवीला छान लागते. त्याचबरोबर तुमच्याकडे जर खारकीची पावडर असेल तरी तुम्ही ती ॲड करू शकता. त्यानंतर आपण अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. तुमच्या गोडच्या अंदाजानुसार हे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हे पहा, आता आपण ही खीर पंधरा ते वीस मिनटं छान अशी उकळून घेणार आहोत. मध्यम गॅसवर एकसारखी हलवत व्यवस्थित अशी ही खीर आपण छान अशी शिजवून घेणार आहोत. हे पहा, अगदी पंधरा ते वीस मिनिटानंतर छान अशी आपली ही खीर घट्टसर झाली आहे. त्याचबरोबर आपण जी खारीक टाकलेली आहे ती यामध्ये छान अशी सॉफ्ट झालेली आहे आणि त्याचा जो चव आहे ती खिरीमध्ये देखील उतरलेली आहे. अगदी छान क्रीमी अशी आपली ही शेवयाची खीर बनवून तयार झालेली आहे. हे पहा, तुम्ही या खिरीचा रंग पाहू शकता, स्ट्रेक्चर पाहू शकता, अतिशय छान असा आलेला आहे आणि अगदी घट्टसर अशी ही खीर बनवून तयार झाली आहे. साधारणतः दोन ते तीन लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये आपण ही खीर बनवलेली आहे. सर्वात शेवटी आपण यामध्ये विलायची पावडर टाकणार आहोत. कोणत्याही गोडाचा पदार्थ तयार करताना विलायची सर्वात शेवटी वापरायची, त्यामुळे विलायची पावडरचा वास हा त्यामध्ये टिकून राहतो. रेसिपी करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील चारही दिवस गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार सायंकाळी पाच वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. हे पहा, शेवायची खीर बनवून तयार झाली आहे. विलायची पावडर टाकल्यानंतर पाच मिनिटं आपण झाकून ठेवली होती आणि आपण आता ही एका बाउलमध्ये मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा, अगदी छान अशी दिसत आहे. थंड झाल्यानंतर ती थोडीशी आणखीनच घट्टसर झालेली आहे. यामध्ये जर तुम्हाला दूध जास्त आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी शेवईचं प्रमाण कमी करून दूध जास्त वापरायचं आहे. हे पहा, आपण ती गरमागरम एका बाउलमध्ये सर्व करणार आहोत. हे पहा, खूप छान अशी तयार झाली आहे, क्रीमी तयार झालेली आहे आणि वास तर अतिशय छान असा येत आहे. त्याचबरोबर तुम्हाला शेवयाची खीर ब कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणकोणत्या प्रकारची खीर पाहायला आवडेल ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. त्याचबरोबर रोजचा आहार या फूड चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे विनामूल्य आहे. सबस्क्राईबसोबत बेलायकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक केलं तरच तुम्हाला आठवड्यातील माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला मिळणार आहे. हे पहा, छान अशी आपली ही क्रीमी मलाईदार आपली ही शेवयाची खीर बनवून तयार झाली आहे. खूप छान अशी दिसत आहे. रंग देखील छान आलेला आहे, त्याचबरोबर वास देखील अतिशय छान असा येत आहे.
वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.